नमस्कार, माझे पूर्ण नाव सोनाक्षी बंडू डोंगरे. मी आज तुम्हाला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात, बाबासाहेबांची कृपा झाली म्हणून पाणी उरलं माठात. एका गोटाचं चवदार तळाचं पाणी पाशून व्यसन तोडल्या जातीचं, एका पावाचे दोन तुकडे करून सोनं केलं या कलाकारीचं. ए मातीचं पान फेडून झालं, आई रमाईसाठी रडून झालं, घडलं नव्हतं जे हजारो वर्षांपासून ते आज घडून झालं. म्हणूनच म्हणतोय, भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात, बाबासाहेबांची कृपा झाली म्हणूनच आज आपण फिरतोय सुटाबुटात. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेश येथील महू या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. त्यांचे वडील शिक्षणाविषयी आस्था असणारे होते, म्हणूनच त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन केले. बाबासाहेबांनी शिक्षण घेऊन ग्रॅज्युएट ही पदवी प्राप्त केली आणि त्यांनी त्यानंतर संविधान लिहिण्यास सुरुवात केली. संविधान लिहिण्यासाठी त्यांना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांच्या पत्नीचे नाव रमाबाई होते. आणि त्यांनी नंतर एका रमाबाई नंतर त्यांनी एका ब्राह्मण कन्येशी लग्न केले आणि ब्राह्मण कन्येशी लग्न करून त्यांनी एक नवीन इतिहास घडवून दिला. Thank you.
नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव तन्मय घनश्याम दुगाय. मी इयत्ता सातवीत शिकत शिकत आहे. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, त्या काळात एक वेळचं अन्न सुद्धा खायला मिळत नव्हतं. अशा वेळेस सुभेदार रामजी आंबेडकर यांना चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव एक्क्याण्णवला मध्य प्रदेशच्या महू या गावी भीमराव जन्माला आले. भूक होती पोटात पण भाकर नव्हती ताटात, भूक होती पोटात पण भाकर नव्हती ताटात, माझ्या बाबासाहेबांची कृपा झाली तर पाणी उरलं माठात. मित्रांनो, बाबासाहेबांच्या आईचे नाव भीमाबाई तर वडिलांचे नाव रामजी होते. जेव्हा ते शाळेत जाऊ लागले तेव्हा त्या शाळेतील विद्यार्थी दूर दूर बसायचे, कारण बाबासाहेब हे महार जातीचे होते. अगोदर महार ह्या जातीला शूद्र समजलं जात होतं, पण चुकूनही त्यांच्या अंगाला हात लागलं तर ते अंघोळ करायचे. बाबासाहेबांनी ते निमूटपणे सहन केले. कृष्णाने डोंगर उचलले एका करंगळीवर, हनुमानने डोंगर उचलले एका हातावर, पण माझ्या भीमाने देश उचलला एका पेनाच्या टोकावर, पण माझ्या भीमाने देश उचलला एका पेनाच्या टो टोकावर. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव छबिना किशोर धागडे आहे. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यासंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते, म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यात प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. वडिलांच्या विचाराचा पगडा आंबेडकर यांच्यावर होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तके. ते पुस्तकात खूप रमायचे. वाचनामुळे त्यांना मनन चिंतन करण्याची सवय जडली. कुशाग्र बुद्धिमत्ता, उत्तुंग ज्ञान व अखंड वाचन यामुळे ते आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले. अरे, एकच जन्म काही हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. धन्यवाद.